सगळे जनतेसाठी या तालुक्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर किरणजी लहामटे यांनी एक आणखी आनंदाची बातमी आणली, ती म्हणजे या भागातल्या सगळ्या जनतेची जी मागणी होती की राजूरला एक अद्ययावत सुसज्ज असं हॉस्पिटल असावं, तर राजूरचं जे सरकारी ग्रामीण रुग्णालय तिथं 30 खाटांच्या ऐवजी 100 खाटांचं उपजिल्हा रुग्णालय दर्जाचं रुग्णालय आमदार साहेबांनी मंजूर करून आणलंय आणि त्याचा हा सगळा आनंद आज राजूरकर आणि राजूर परिसरातली जनता या ठिकाणी व्यक्त करते.
akole तालुक्यात यापूर्वी उपजिल्हा रुग्णालय मंजूर झालं, परंतु आमच्या ग्रामीण भागातील अनेक लोकांची मागणी होती का हे रुग्णालय आपल्याला राजूरमध्ये व्हावा आणि ही मागणी घेऊन आम्ही आमदार साहेबांकडे गेलो आणि आमदार साहेब म्हणे की आपण प्रयत्न करूया. आज त्या मागणीला आमदार साहेबांनी आमच्या शब्दाला मान देऊन आज ती मागणी संपूर्ण चाळीसगाव डांगांच्या लोकांची आणि राजूरकरांची पूर्ण केली. त्याबद्दल मी आमदार साहेबांचे खूप खूप आभार मानतो आणि राजूर विकास आघाडीच्या वतीने त्यांचे सर्व राजूरकरांच्या वतीने आभार मानतो.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.